पंचायत समिती गटातून सहदेव बेटकर आपण उभे आहात, काय सांगाल?
जय महाराष्ट्र. माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षातून संगमेश्वर धामापूरतर्फे मार्जन गटातून उमेदवारी पक्षप्रमुखांनी दिलेली आहे, सचिवांनी दिलेली आहे. सचिव म्हणजे विनायकजी राऊत साहेब, नेते भास्करराव जाधव. आज संगमेश्वर धामापूरतर्फे म्हणजे उभं राहण्याचं कारण म्हणजे ज्या 19 गाव आहेत, या 19 गाव त्या जनतेचं कौल आहे आणि मी यांना ओपन पडल्यामध्ये ओपनमध्ये पडलेले आहे, त्याच्यामुळे लोकांना मी संधी देत होतो, ओपन पडले कुणीही घ्या.
हा बोला.
तरी संधी काही कोण तिथं उमेदवार नाही, म्हणून जनतेने जास्तीत जास्त 19 गावच्या जनतेने महिला मंडळाने फोर्स केला. म्हणजे बेटकर साहेब तुम्हीच उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू आणि सीट काढू. माझ्यासमोर अजित पवारांचे शेखर निकमचा सुशील भाईजी आहे, वंचितमध्ये कांबळे साहेब आहेत, अजित कांबळे म्हणून. परती पंचायत समिती धामापूरमध्ये पंचायत समितीमध्ये अजय कलगुसीचे चव्हाण आहे. खाली पंचायत समिती आरवली याच्यामध्ये अस्मिता सतीश कुंभार यांना आता मी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. या दोघांना माझ्यातून उमेदवारी दिलेली आहे, कारण तिथे आमच्या गटामध्ये नाही, पण तालुक्याचं सांगतो उमेदवार हे मिळणं फार मुश्किल होतं. तरी पण आम्ही इकडे तिकडे संतोषजी सेराडे साहेब यांनी सगळ्यांनी आम्ही विचार करून लोक जिथे जिथे उभे करायचे तिथे उभे, OBC असू दे, बहुजन समाजाचे असू दे, ओपन पडलेल्या त्यांना संधी अशी सगळ्यांना आम्ही संधी दिलेली आहे. आणि या संधीतून जास्तीत जास्त आमचं संगमेश्वर धामापुराचं लोकांचं कौल आहे, काहीही झालं तरी आम्ही तुम्हाला निवडून आणणार, फक्त तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा. आता लोकांचा उद्देश काय आहे, रस्ते हे पाणी बिणी सगळं झालेलं आहे, सुखादुखामध्ये लोकांच्या कुठेतरी सहभागी व्हावं, आरोग्याचं असं पोलिटिशियनचे काय प्रॉब्लेम असतील ते सॉल्व करण्यासाठी आणि कुठेतरी आम्हाला कोणतरी इकडे आधार असावा आमच्या पक्षाचा, म्हणून विभाग प्रमुख अनिलजी मोरे आणि 19 गावचे शाखा प्रमुख आज आम्ही फलक लावलेले आहे. त्यामुळे लोकांची जास्त खळबळ आमच्या पाठीशी आहे.
तुमच्यासमोर मातब्बर उमेदवार उभे असताना कसा निभाव लागेल?
या विरोधी पक्षामध्ये असले तरी आम्ही आमच्या पक्षाचा लोकांनी अभिमान ठेवून आज लोक माझ्या पाठीशी आहेत.
आज उबाठाची अवस्था बघता बिकट अवस्था असताना सुद्धा उबाठाला नवी उभारी कशी येणार?
उबाठाच्या बाबतीमध्ये माननीय स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आशीर्वाद घेऊन पक्षप्रमुख उद्धवजी साहेब आणि राजसाहेब आता दोघे एकत्र 20 वर्षांनी आलेले आहेत. मुंबई शहरामध्ये परिस्थिती आमच्या पक्षाची काही कमजोर नाही आहे. आज आमची परिस्थिती स्ट्रॉंग झालेली आहे. आज आता नगरसेवकाला 72 लोक आलेले आहेत आणि तरीही आमचा पक्ष कधीही संपणार नाही. आणि त्या संपण्यासाठी मुंबई शहरापासून किंवा महाराष्ट्रापासून, कोकणापासून आम्ही त्याला उभारणी देऊन आणि लोकांना जेवढे जेवढे लोक होतील त्या उबाठाचे मशाल घेऊन, इंजिन यांना घेऊन आम्ही निवडून ह्या वेळेला परिस्थितीला पंचायत समिती जिल्हा परिषदेला आम्ही निवडून आणणार.
समन्वय दिसून येत नाही उबाठामध्ये, एकंदरीत पाहिलं तर गडबड दिसून येते, समन्वय दिसून येत नाही. आपण स्वतः मोठ्या पदावरती असताना असं नेमकं का घडतं?
आम्ही मोठ्या पदावर जर रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्कप्रमुख असताना आम्हाला नेते असू दे, वरिष्ठ नेते असू दे, तरी पण आता येणाऱ्या उद्या 2029ला विधानसभा येणार, लोकसभा येणार, विधानसभा येणार. आज आमची परिस्थिती तशी आहे की याच्यापूर्वी 2017ला काय आमच्या सत्ता होती कोकणामध्ये, आता परिस्थिती आमची म्हणजे लोकांनी काय मागितलं किंवा कुठलं काम छोटं मोठं काम करायला तर आजला आम्ही देऊ शकत नाही.
कारण का
कारण आता परिस्थितीची आमची सत्ताच नाही आहे. त्या सत्तेतून आम्ही कुठेतरी
नाही, पण तुमच्यामध्ये समन्वय दिसून येत नाही, गडबड दिसून येते. काय सांगा बेटकर साहेब?
गडबड कसली काही सत्तेला कोणाचीच गडबड आमची नाही आहे. आणि आम्ही कोणाला आमच्या पक्षाचं, आमच्या कुटुंबाचं आम्ही विरोध कोणाला दाखवणार नाही.
दोन गडबडी दिसली ना चिपळूण नगरपालिका निवडणुकीत.
काही आम्हाला चिपळूण गडबड झाली तरी त्यांनी कुणी कोणी केलं असेल, काय केलं, कशासाठी केलं तर त्यांना माहीत, पण आमच्या पक्षामध्ये दोन नेत्यांची कोणाची गडबड नाही.
संपर्क विश्वासात घेतलं जात नाही आहे, मोठ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता काय निर्णय घेतले जातात असंही म्हटलं जातं. काय सांगा, खरं का खोटं?
नाही नाही नाही, तसं विश्वासात सगळ्यांना घेऊन, छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना घेऊनच चाललेले आम्ही. वरची भास्करराव जाधव असू दे, महाराष्ट्र सचिव विनयजी राऊतसाहेब असू दे, तरी आजला सध्याला आम्हाला सगळ्यांना घेऊन चाललेले आहेत.
काय कधी आता जिल्हा परिषद निवडणूक आहेत, पंचायत समिती निवडणूक आहेत, उबाठाची ताकद कशी असेल?
ताकद आमच्या पक्षाचा आम्ही आशीर्वाद घेतला नाही आणि पक्षप्रमुखांबरोबर आमची चर्चा पण झालेली आहे, नेत्यांबरोबर चर्चा झालेली आहे आणि उबाठाला आम्ही जास्तीत जास्त सक्षम असणारा आमचा उमेदवार आम्ही तयार केलेला आहे आणि त्यांना निवडून आणणार.
काय लोकांसमोर जात आहे, लोकांची नेमकं म्हणणं काय आहे, ते व्हिजन काय आहे?
लोकांची भावना अशी आहे की आम्हाला ज्याला आम्ही पाठिंबा देतो त्यांनी आमच्याबरोबर राहावं, आमच्या कुटुंबात सहभागी व्हावं. आम्ही एकदा निवडून दिला की परत 5 वर्ष इकडे बघायचं नाही, काही नाही, अशा भावनेने लोकांची चर्चा आहे. पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, अशी वेळ येणार नाही. आज मुंबई शहरासारख्या महाराष्ट्रामध्ये आमचं मशाल पाहिजे, इंजिन पाहिजे आणि त्या इंजिनीसाठी काळाची गरज आहे. आज जर पुढे परिस्थिती जर निर्माण झाली, मुंबई शहरामध्ये कोकणी लोक राहू शकत नाही, नोकऱ्यासुद्धा धंदा मिळू शकत नाही, त्यांच्यावर दबाव पडणार आणि या भावनेने आम्ही जास्तीत जास्त उतरलेलो आहे. मुंबई शहरात, महाराष्ट्रामध्ये आज आमची मशाल किंवा इंजिन ही आम्हाला पाहिजे आणि त्या लोकांना, मराठी माणसांना कसा न्याय मिळेल, कसा याच्यातून वागणूक मिळेल, या आमच्या भावना इथपासून महाराष्ट्रापासून कोकणापर्यंत आमची तीच इच्छा आहे सगळ्यांची.
इथे महाविकास आघाडी म्हणून एकत्र निवडणूक लढवतात की स्वतंत्रपणे, कसं काय?
नाही, आता आमच्या दोन मध्ये शरद पवार जर आहेतच, पण शरद पवार आता सध्याला बघायचं तुतारीचा जरी असला तरी पण त्यांना पण घेऊन जाणार.
वंचितमध्ये आम्हाला नाहीच आहे आणि जी नाही आणि मशाल. आता महाविकास आघाडीतून आम्ही निवडणूक लढतोय सध्या.
सहदेव बेटकरांकडे 2029चा आमदार म्हणून पाहायचं का?
2029ला जसं जर काय बदल झाला, आता 5 आमदार आहेत रत्नागिरी जिल्ह्यात, उद्या समजा 7 झाले, 7 झालं जर संगमेश्वर जर झाला आमचा हक्का तर आम्ही विचार त्याचा पूर्ण आमची ताकदीने आम्ही लढणार.
आणि असं झालं नाही तर
झाला नाही तरी मी संगमेश्वर चिपळूणमध्ये सुद्धा उतरण्याची माझी अगदी मनापासून लढाई आहे, उबाडातूनच राहणार.
तो पण उबाठामध्ये राहणार. काय लोकांना नेमकं काय आवाहन कराल?
लोकांना आव्हान म्हणजे कुठेतरी बदल पाहिजे. कोकणामध्ये ओबीसी समाजाचा माणूस, बहुजन समाजाचा माणूस कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात पाहिजेच हक्काचा, आणि यासाठी आमच्या पाठीशी जनता आहे, पुऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातली आहे, दोन्ही तालुक्यातली विधानसभेची आहे. त्याच्यामुळे मी सक्षम मनातून राहून अगदी बिनधास्त उतरणार आहे. त्यावेळी
आपण जर पाहिलं बेटकर साहेब, धनशक्ती आणि जनशक्ती, धनशक्तीचा वापर सर्रास वापर केला जातो निवडणुकीमध्ये. तुम्हाला काय वाटतं का इतके वर्ष राजकारणामध्ये आहात, काय सांगाल?
जनशक्तीचं कसं आहे माहिती आहे, त्याच्यामध्ये वरून आम्हाला तिकीट मिळाली.
नाही का धनशक्तीचा म्हणतोय बेटकर साहेब मी,
हा धनशक्तीचा म्हणजे
म्हणजे एखादी पैशाचा वापर या ठिकाणी इलेक्शन
नाही नाही, पैशाचा वापर बघा, पैसा पण पाहिजे, सगळीच पैशाने कामं होत नाही, पण पैसा पाहिजे. विधानसभा लढायची असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत काही असू दे, पैसा पाहिजे. पैशाशिवाय काही पर्याय नाही. तरी पण जनतेपर्यंत पोहोचायचं, घराघरामध्ये पोहोचायचं. सहदेव बेटकर उद्या घराघरांमध्ये पोहोचलेले आहे आणि सहदेव बेटकराला जास्तीत जास्त रत्नागिरी जिल्ह्यात लोकांची प्रतिसाद चांगली आहे. आणि आज धामापूरमध्ये असू दे नाही, पुरा 9 तालुक्याचं मी सांगतोय, मंडणगड, दापोलीपासून सगळीच असू, सहदेव बेटकरासाठी तरी लोक आज खूप मनापासून उतरलेले आहेत. आणि ती मला 2029ला ताकद कुठलाही विधानसभा मी घेईन तिथं मला ताकद दिल्याशिवाय राहणार नाही.
जिल्हा परिषदला शिक्षण सभापती होता, तर पंचायत समिती लढवत आहे, खालून वरती तुम्ही वरून खाली तुम्ही आलेला आहात, कसं सांगाल एकंदरीत?
आता मी ग्रामपंचायत असू दे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीतून विधानसभा 2019ला लढलेला माणूस परत खाली आणण्याचं कारण हे जनतेसाठी मी आज माझ्या मतदारसंघातून संगमेश्वर धामापूर मतदारसंघ 2017ला मी संपर्क प्रमुख होतो तालुक्याचा संगमेश्वर.
जिल्हा जिल्हा परिषद
ज्या वेळेला निवडणुकीच्या सीटा वाटल्या गेल्या तेव्हा सहदेव बेटकर कडवई जिल्हा परिषद गटातला असताना, तालुक्याचा संपर्क प्रमुख असताना कडवईची जिल्हा परिषद गटात मला उमेदवारी दिली नाही. तिथे मला काही वरिष्ठांनी त्यावेळेला जे जुनी लोकं होते त्यांनी सांगितलं जिथे कमी तिथे तुम्ही, आम्ही त्या विचार केला पक्का. आणि तो BJPचा किल्ला संगमेश्वर धामापूर अनेक तात्या नातू विनायक नातूपासून ते होते, दीपक जाधवापासून होते. आणि त्याच्या आम्ही तिकडे गेल्यानंतर तो आज खाडीपट्ट्याचा विषय आम्ही तिथे BJP बाजूला ठेवून धनुष्यबाण ज्यावेळेला आमचा होता, धनुष्यबाणातून आम्ही अगदी लोकांपर्यंत पोहोचलो ना, ती लढाई केलेली आहे. आणि ती लढाई म्हणजे अशी झाली की तो एक त्यावेळेला 9 तालुक्यामध्ये मतदान मला जास्तच होतं.
आणि त्याच्यातून आता लोकांनी वरचा विधानसभा असून खाली बेटकर का आला हा लोकांचं म्हणणं बरे आहेत लोकांचं म्हणणं. बेटकर साहेबांनी हा विचार का, बेटकर सहदेव बेटकरांनी विचार का केला? मी म्हटलं माझ्या जनतेसाठी विचार केला आणि त्या मतदारसंघातून मी विधानसभा लढलोय, म्हणून पुन्हा आणखी मला तिथे हा लोकांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे, लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि या भावनेने मी उमेदवारी घेतली.
शेवटचा प्रश्न आहे, जनतेकडे जात आहे, मतदारांकडे जात आहे, मतदारांकडून काय अपेक्षा येते, काय नेमकं म्हणणं येते?
लोकांची 95-19 गावामध्ये वाडे आहेत. 95-19 गावामध्ये वाडे असताना प्रत्येक वाडीत प्रत्येक घरात आज सहदेव बेटकर पोचलेला आहे. लोकांपर्यंत विचारलेलं आहे, बाबा तुम्ही आज वचन द्याल, रात्री बदलणार, दुपारी बदलणार, मग सहदेव बेटकरांना मशालला मतदान करणार काय? आणखी कोण तुम्हाला तिथे येईल त्या बसेल? नाही साहेब, आम्हाला मशालच पाहिजे आणि आम्ही यावेळेला मशाल पेटवल्याशिवाय राहणार नाही. सहदेव बेटकर आणि पंचायत समितीला लोक आहेत ते आमचे आहेत, हक्काचे, त्यांच्यावर आम्ही मशाल पेटवणार.
ओके, धन्यवाद.
निवडणुकीचा अजेंडा सांगा.
हां,
निवडणुकीमध्ये विकास कामं कोणती घेऊन जाणार?
विधानसभेचं काय
निवडणुकीमध्ये कोणकोणती विकास कामे करणार, काय करणार?
नाही, कामाच्या संदर्भात बघा, कामं ही रोड, पाणी हे सगळं आता झालेलंच आहे आणि त्याच्यातून कुठेतरी रखडलेली असते तरी पण लोकांच्या भावना आजला त्या विषयीत नाही, पण आम्हाला कुठेतरी आमच्या कुटुंबाबरोबर राहायला पाहिजे माणूस. वेळेवेळेला कुठे पोलीस स्टेशनचा प्रॉब्लेम असेल, आरोग्याचा प्रॉब्लेम काय असेल, कुठली काय घटना घडली त्यावेळेला तिथं आमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आम्ही हाक मारला तर आम्हाला अडचण जर आली आरोग्याची तर आरोग्याला उद्या ॲडमिट केलं तर तो आम्हाला प्रतिसाद मिळाला पाहिजे, पोलीस स्टेशनचा मिळाला पाहिजे. आणि विकासाची कामं ती आहेतच, ती कुठे जाणार नाही, ते आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही करूच. तो आता कुठेतरी युवाचे मुलं आहेत, काही लोकांची भावना आहे व्यायामशाळा आम्हाला पाहिजे, कुठेतरी शेड बाबा पत्रकार व्हायची मध्ये पेपर वगैरे वाचण्यासाठी अशी भावना पाहिजे. अशा ठिकाणी लोकांची नवीन तरुण मुलांची भावना आहे आणि बाकी नवीन मुलांना जास्तीत जास्त आमचा पाठिंबा युवकांना दिलेला आहे आणि त्यांच्या जी मनोभावना काय आहेत ते आम्ही समजून घेतलेले आहेत. आम्ही उद्या त्यांना मला निवडून दिल्यानंतर जेवढं जेवढं शक्य होईल तेवढं मी त्यांच्या मनोभावना पूर्ण करू शकतो काय करू शकतो.